सेटमध्ये आपण बघू शकतो 2 2 4 5 6 आणि हा अष्टविनायकचा पूर्ण सेट आहे. हा याची लांबी आहे ना 36 आहे, रुंदी 24 आहे, उंची 40 आहे. कसम सिंदूर की खूप छान असा मखर आहे. सिंदूर 24, रुंदी 17 आणि उंची 24, 2000. ती 36 आहे आणि उंची 52 आहे. उंदीर मामा घंटी आणि दिवा आहे हातात. याची लांबी 44 आहे, रुंदी 30 आहे आणि उंची 56 आहे. हा 5500 रुपयाचा आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला घंटाळी रोडला आहे ना मखरचं एक्झिबिशन कव्हर करायला आलो आहे आणि इकडे आपल्याला मखर आहे ना 2000 रुपयापासून आहे ना सुरुवात प्राईज आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे आपण बोर्ड बघतोय गणपती बाप्पांचे मखर भव्य प्रदर्शन व विक्री. समोरच बघू शकतो आपण, हे बघा समोरच मखरचं एक्झिबिशन चालू आहे. हे घंटाळी रोड आहे, बाजूलाच आहे ना घंटाळी मैदान आहे, बरोबर बाजूलाच आहे. एक काशीनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. समोर आपण दुकान बघू शकतोय. बघा या दुकानाच्या समोरच आहे ना एक्झिबिशन चालू आहे. तर चला आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आपण मखर बघूया. आता इथे साईडला आपल्याला आहे ना मखर बघायला मिळतात आहे आणि एका साईडला इकडे आहे ना आपल्याला गणपती बाप्पा बघायला मिळतात आहे. तर सुरुवातीपासून आपण पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. सगळं काही तुम्हाला मी एक एक मखर पण दाखवणार आहे. सगळ्यात पहिले आपण इकडे हा उंदीर मामाचा सेट बघतोय ना, हा 100 रुपयाला आहे. सेटमध्ये आपण बघू शकतो 2 2 4 5 6 आणि हा अष्टविनायकचा पूर्ण सेट आहे. हा 200 रुपयाला आहे. हे खालचा आपण बघू शकतो. वरचं मखर आहे गौरी बैठक गुलाबी. हे बघा असं मखरचं खूप छान असे नावं पण दिलेले आहेत. लांबी बघू शकतो 36 आहे, रुंदी 24 आहे आणि उंची 42 आहे. प्राईज आहे 3200 रुपयाला आहे. छान. आणि त्याचमध्ये बघा दुसरं आहे गौरी बैठक ब्ल्यूमध्ये आहे. याची पण 36 लांबी आहे, रुंदी 24 आहे, उंची 42 आहे. 3700 रुपयाची प्राईज आहे. खाली आपण बघू शकतो हे बघा हा एक आहे, इकडे एक बाजूला आहे बघा मॅक्रम आर्ट कलर. याची लांबी आहे ना 36 आहे, रुंदी 24 आहे, उंची 40 आहे. 4500 रुपये प्राईज आहे. रेडमध्ये पण आहे 3500 रुपयाला. हा व्हाईटमध्ये एक आहे 3750 रुपयाला. सेम हाईट आहे चारीची. हा बघा हा जो आपण बघतोय मखर हा आपण कुठेच पाहिला नाही आहे. कसम सिंदूर की खूप छान असा मखर आहे. सिंदूर बैठक आणि लांबी 36, रुंदी 24, उंची 42. हा पण 3500 रुपयाला आहे. हा खाली आहे बघा येल्लोमध्ये मॅक्रम आर्ट आहे. लांबी 36, रुंदी 24, उंची 36. हा 4000 रुपयाला आहे. बाजूला आपण बघू शकतोय बघा आई बैठक, खूप सुंदर असं नाव दिलेलं आहे आई बैठक. लांबी बघू शकतो 35, रुंदी आहे 23, उंची आहे 41. छान आहे. 4500 रुपयाचा हा एक आहे.
हा रेडमध्ये एक आहे गौरी बैठक, तो पण 3750चा आहे. हा ऑरेंजमध्ये एक आहे, तो एक रामा कलरमध्ये एक आहे गौरी बैठक मोरपंखी, 3200 रुपये त्याची प्राईस आहे. हा बघा, हा एक सुंदर एक गणेश बैठक, लांबी 24, रुंदी 17 आणि उंची 24, 2000. हा शाही बैठक, हा 3000 रुपयाला आहे, लांबी 36, रुंदी 28, उंची 29. हा जो आहे महेश्वरम, हे बघा महेश्वरम बैठक. सुरेख अशी खूप सुंदर सुंदर अशी छान नावं दिलेले आहेत. दादांनी एक चांगले केले की सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे, लांबी, रुंदी, उंची. हे पण 36, 24, 42 आणि 4500 रुपयाचा आहे.
हॅलो.
छान आहे, पुट्ट्याचं आहे पण मस्त आहे.
हा, बोला ना.
हा बघा, हा एक आदिराज बैठक, ह्याची लांबी 60 आहे, रुंदी 36 आहे आणि उंची 52 आहे.
हॅलो.
हा 7000 रुपयाला आहे.
घंटाईला लिनन क्लब आहे ना, त्या बाजूला एक बघा
हे बघा प्रमाणपत्र पण आहे, सिद्धेश आर्ट्स अँड क्रिएशन.
हा, घंटाई मंदिराच्या राईट हँड
सुंदर छान मखर आहे.
खाली पुरणपोळी
हा बाजूला एक आहे विश्वमुख मंदिर,
हा, त्या
याची लांबी 44 आहे, रुंदी 30 आहे आणि उंची 56 आहे. 7000 रुपयाची प्राईज आहे. हे बघा 3500 रुपये.
पुरणपोळी
उंदीर मामा, घंटी आणि दिवा आहे हातात.
घंटाई देवीचं मंदिर आहे ना,
छान आहे ना, आपण मस्त आहे.
त्याच्या त्याच लाईनीत बघा दोन आणि
हा लंबोदर मंदिर, मंदिरमध्ये आपण बघू शकतो बघा लंबोदर मंदिर, उंदीर मामा आहे बघा. म्हणजे यांच्याकडे आहे उंदीर मामाचे असे पॅटर्न आहेत. हे लंबोदर मंदिर, लांबी 34, रुंदी 26 आणि उंची 40, 4000. हा बघा, हा कोणता आहे, बुद्धिदंत बैठक. ह्याची लांबी आहे ना 44 आहे, रुंदी 36 आहे आणि उंची याची 54 आहे. हा आणि सगळ्या म्हणजे मखरला आहे ना असं मध्ये आहे ना स्पेस खूप चांगला दिलेला आहे, मोठा स्पेस दिलेला आहे. 5500 रुपयाची याची प्राईज आहे. हा त्याच्यामध्येच आहे लंबोदर मंदिरमध्ये ना, हा मोठा आहे, म्हणजे लांबी 36 आहे, रुंदी 28.5 आहे आणि उंची 50 आहे.
7 आणि 6.
5000 रुपयाला याची प्राईज आहे बघा.
त्याच्या 32.
आणि श्री विनायक आसन 5500 रुपयाचा आहे. याची लांबी बघितली तर 48 आहे, रुंदी 24 आहे आणि उंची 42 आहे. त्याचमध्ये आपण बघतोय लंबोदर मंदिरमध्ये बघा मोठं आहे मंदिर, ह्याची लांबी 44 आहे, रुंदी 30 आहे आणि उंची 56 आहे. हा 5500 रुपयाचा आहे. त्या साईडला बघतोय विघ्नहर्ता मंडप, जबरदस्त आहे विघ्नहर्ता मंडप. हे बघा लांबी 50, रुंदी 32, उंची 55, 6500. छान आहे. LEDने असं खूप छान असं सजवलं आहे. स्पेस पण चांगला आहे. असे बॉक्स आहे, बॉक्समध्ये तुम्हाला असे पॅकिंग येणार या बॉक्समध्ये.
हा बघा, हा एक बघा मस्त आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. हे बघा, ओम श्री मार्तंड भैरवनाथ नमः. छान मखर आहे. 70,000 रुपयाचा हा मखर आहे. लांबी 72 आहे, उंची आहे ना जी आहे ना 66 आहे, रुंदी आहे ना 48 आहे. मखर बघा, बाजूला असे मस्त दिवे लावलेले आहेत. हे बघा, असे छान दिवे आहेत इकडे. बघा, बघू शकतो आपण दिव्याने असं मस्त सजवलं आहे. वरती बघू शकतो कसम सिंदूर की. तो एक मोर पंखाचा चांगला आहे, 4,500 रुपयाला तो. हे बघा, 3 कलरमध्ये, 1 2 आणि ह्या 3, 4,500 रुपयाला ते. लांबी आहे तिची 36 आहे आणि रुंदी 24 आहे आणि उंची 42 आहे. खाली हा बघा, हा पण मस्त आहे. आई बैठक ही मोठी साईज आहे, 5,500 रुपयाची मोठी साईज आहे आई बैठकची. म्हणजे लांबी 50, रुंदी 30 आणि उंची 52.
वाकई अच्छी
विघ्नहर्ता मंडप 5,500.
साइज भी बैठते हैं, गुंबद होना जरूरी है।
हा आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा.
ऊपर चाहिए तो खाली पिलर वाला, पिलर चार पिलर चाहिए बहुत।
सरस्वती बैठक, याची लांबी आहे 46, रुंदी आहे 38, नाही रुंदी आहे 28 आणि उंची आहे 50. 5,000 रुपयाला मखर आहे.
लाल वाला सबसे बेस्ट है देखने की जगह, जो आगे जो है ना वो जो पिलर है उधर आप दिया या कुछ
दादा मी काय विचारतो, हे असं उंदीर मामामध्ये अजून आहेत का तुझ्याकडे?
नाही, फक्त एक सिंगलच आहे.
और दो जो है आप लाइट लगा तो फिर क्या लगा,
अच्छा, सिंगलच आहे काय?
हां, घंटीवाला.
और बीच में जिधर है ना लाइट वाला ना एक
छान आहे घंटीवालं तुझ्याकडे.
फक्त या शेलाचे कलर्स भेटतील काय.
ऊपर से
अच्छा, म्हणजे शेलाचे कलर आहे त्याच्याकडे. हा ओके, बघा शेल.
ब्लू आहे, पिंक आहे, पण संपले, अजून मागवले.
ऊपर से वायर खींच के सीधा एक कलर वाला मूर्ति के ऊपर
अच्छा, मागवलेत ना अजून? ओके, म्हणजे तो पिवळा एक आहे, अजून 3 मागवले आहेत, अजून कलर येते त्यामध्ये. आणि मखरची काय सुरुवात आहे इकडे?
2000 रुपये.
2000 पासून सुरुवात आहे ना. पण छान मखर आहे हा, मस्त आहे. एक नवीन आलेला आहे कसम सिंदूर की. हे सगळे मखर छान मस्त आहेत, सगळे इको फ्रेंडली आहेत ना हे?
नहीं तो फिर हो जाएगा ना,
हो, सगळे इकडे नाही, पुट्टा आणि कोरोगेटेड पेपर पासून तयार केलेले आहेत.
अच्छा, पुठ्ठा आणि
डाल देना, हुक ले लेना, हुक डाल
कोरोगेटेड पेपर.
कोरोगेटेड पेपरपासून.
या तो फिर सामने वाले दो लाइट,
हा मोठा आहे ना सगळ्यात इकडे?
हां, सर्व.
हाँ वो सामने दो इधर लेफ्ट है
दरवर्षी आपण एक सेट करतो. राम मंदिर झालं, लास्ट इयर केदारनाथ केलेले आहे, जेजुरी केले.
इसका डेकोरेशन
अच्छा, म्हणजे दरवर्षी तू काही ना काही नवीन आणतोस, तर यावेळी तू जेजुरी आणलंय.
हां, नवीन जेजुरी.
छान, म्हणजे रिपीट करत नाही तू.
रिपीट करत नाही.
अरे वा वा, मस्त. आणि होम डिलिव्हरीचं आहे का इथंच यायला लागेल?
नाही, इथेच डिलिव्हरी करायला लागेल.
इथंच ना, इथूनच घेऊन जायला लागेल.
इथूनच डिलिव्हरी, कारण आमच्या 700-800 डिलिव्हरी असतात, त्यामुळे इथूनच सगळं आम्ही करतो.
अच्छा, ओके ओके. म्हणजे ज्यांना कोणाला काय पाहिजे त्यांनी इकडेच येऊन घेऊन गेलं तर तसं बॉक्स पॅकिंगमध्ये तू देशील.
हां, इथेच. हां, घेऊन बॉक्स पॅकिंगमध्ये देतो.
फेटा कसा आहे?
पेट्याची इथं 200-250 वरून स्टार्टिंग.
अच्छा, 200 पासून सुरुवात आहे.
हां,
हे सगळं ओपन होतं ना इकडे,
हो, सगळं ओपन होतं.
आहे ना? सगळं आपण काढून परत ठेवू शकतो ना?
काढून ठेवू शकतो, पूर्ण बॉक्समध्ये पॅकिंग.
हे काय आहेत? बाजूबंद आहे काय?
नाही, हे शेला आहे.
शेला आहे काय? कितीला आहे त्याची स्टार्टिंग प्राइस?
150, 200, 100 असे.
अच्छा, सुंदर. मूर्तीचं पण तुझंच आहे?
नाही,
अच्छा, त्यांचं आहे काय? हे बघा मूर्ती बघा, सुंदर मूर्ती आहे. हे बघा, ही 1200 रुपयाला आहे. मला वाटतं सिंगल पीस असेल आहे 1200 रुपयाला उंदीर मामाचा. हे बघा सिद्धिविनायक गणपती. जरा मी अडखळतोय ना, थोडं समजून घ्या, कारण की तब्येत आहे ना खराब आहे, बरी नाही आहे तब्येत, त्यामुळे आहे ना जरा मी मध्ये मध्ये अडखळतोय. ही सगळी शाडू मातीची आहे. आता दादा, शाडू मातीची काय स्टार्टिंग प्राईस आहे? शाडू मातीमध्ये काय स्टार्टिंग प्राईस आहे?
2200 पासून.
2200 पासून.
2200 पासून ते 12,000.
अच्छा, 2200 पासून ते 12,000पर्यंत शाडू मातीचे यांच्याकडे मिळतील. आणि POPचे पण आहे? POPची काय स्टार्टिंग आहे?
POP तुमची 3000 पासून स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतर आपण जसं डेकोरेट करतो त्या हिशोबाने.
अच्छा, म्हणजे 3000 पासून स्टार्टिंग आहे, पण जसं आपण वर्क करणार तसं ते अमाऊंट पण वाढत जाणार. मखर आता आपण सगळे बघितले, आता तुम्हाला मी मखर दाखवले आणि खूप कमी प्राईजमध्ये मखर आहे. 2000 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि तुम्हाला मी आहे ना सगळं सांगितलं आहे. बघा इकडे असे यांच्याकडे म्हणजे असं सामान पण मिळतं. पण 150 रुपयाला कळश आहे, 50 रुपयाला पावलं आहेत, हे 200 रुपयाला आहे बघा रांगोळीचे साचे आहेत. हे एक यांच्याकडे बघा, हे काय बाबा, अरे वा, हे बघा, हे आत्ता माझं लक्ष गेलं आहे इकडे. हे बघा 300 रुपयाला आहे शुभलाभ. ओके, हे दुसरं 300 रुपयाला, हे 50 रुपयाला पट्टी, ही 500 रुपयाला तोरण, ते 200 रुपयाला तोरण, ते खालचं 150 रुपयाला तोरण. आत्ता लक्ष गेलं आहे. हे बघा हे लटकन, हे लटकन कितीला आहे दादा? हे लटकन, हा दादा हे लटकन कितीला आहे?
ते प्राइस नाही माहिती आमच्या नातेवाईकांनी.
अच्छा, नातेवाईकनी ठेवलं आहे. ओके, ज्यांची प्राइसिंग माहिती त्यांनी म्हणजे प्राइसिंग दिली आहे, तर लटकनचं प्राइसिंग नाही माहिती.
हां, प्राइसिंग दिलेली आहे.
तू कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतोस का?
हो, कॉन्टॅक्ट.
सांग बरं कॉन्टॅक्ट नंबर.
कोणाच इथला?
म्हणजे तुझं काय आता कोणाला ॲड्रेस माहीत नसेल,
हां, घंटाळी देवी मंदिरच्या वाजते आता काय सांगणार, घंटाळी देवी.
नंबर सांग ना फक्त.
हॅलो, 8657.
नंबर सांग नंबर. अच्छा, 8657423121 हा नंबर आहे ना?
हां, 57 21 हा नंबर आहे.
ओके, काही असेल त्याच्यावरती इन्क्वायरी करू शकतो ना?
इन्क्वायरी करू शकता.
ओके ओके, thank you. हां, आणि चालू म्हणजे कसं असतं, डेली चालू आहे ना?
हा, डेली चालू, सकाळी 10 ते रात्री 11पर्यंत.
रविवार म्हणजे बंद आहे ना?
रविवारी पण बंद आहे. रविवारी 10 ते रात्री 12 वाजेपर्यंत चालू असतं.
अच्छा, म्हणजे आता जसं जसं जवळ येतील गणपती तसं ते 12-11 वाजेपर्यंत चालू राहणार.
जवळ जसं जसं 12, हां, चालू असतं.
छान छान, चांगलं. चल, thank you. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.